नमस्कार, श्री स्वामी समर्थ. लक्ष्मीच्या आपल्या घरावर अखंड कृपा राहण्यासाठी आपल्या घरातील या गोष्टी कधीही दुसऱ्यांना देऊ नये. मी आज तुम्हाला माता लक्ष्मीची एक प्राचीन कथा सांगणार आहे. या कथेद्वारे तुम्हाला कळेल की स्त्रियांनी आपल्या घरातील कोणकोणत्या वस्तू दुसऱ्यांना देऊ नयेत. कोणीही कितीही मागितले तरी या वस्तू आपण दुसऱ्यांना देऊ नये. ज्या स्त्रिया आपल्या घरातील या वस्तू दुसऱ्यांना देतात त्या घरातून माता लक्ष्मी कायमची निघून जाते. अशा कोणत्या वस्तू आहेत त्या दिल्यामुळे माता लक्ष्मीचा कोप होतो, यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा, कारण अर्धे ज्ञान कधीही घातक असते. चला तर मग कथेला सुरुवात करू. ही जुन्या काळातील कथा आहे. एक सुंदर नगर होते. त्या नगरामध्ये प्रभावती नावाची एक स्त्री आपल्या पती व सासू सासरे यांच्यासोबत त्या नगरात राहत होती. प्रभावती ही एक पतिव्रता आणि मनोभावे धर्माचे पालन करणारी स्त्री होती. प्रभावती ही संस्कारी आणि कुशल स्त्री होती. ती स्वभावाने खूपच दयाळू होती. तिच्या दयाळू स्वभावामुळे ती इतरांना नेहमी मदत करत असे. प्रभावतीचा पती सोमनाथ हा एक व्यापारी होता. तो लोकांना लागणाऱ्या दैनंदिन वस्तू विकायचा. त्याचे दुकान खूपच चांगले चालत असे. प्रभावतीचे आपल्या पतीवर खूपच प्रेम होते. ती आपल्या नवऱ्याची व कुटुंबाची मनोभावे सेवा करत असे. प्रभावती संसारी स्त्री असल्यामुळे ती रोज सकाळी लवकर उठायची. त्यानंतर आपले घर अंगण स्वच्छ करायची. आंघोळ करून देवपूजा करणे, रांगोळी काढणे, तुळशीला जल अर्पण करणे ही कामे ती नित्यनेमाने करत असे. प्रभावतीने कधीच कुणाचा अनादर केला नाही. सर्वांशी प्रेमाने वागत असे. प्रभावतीला पाहून सर्वजण म्हणायचे की प्रभावती ही लक्ष्मीसारखी गुणी स्त्री आहे. प्रभावती खूपच दानधर्म करणारी होती. कोणाला काही द्यायचे असेल तर तिचे हात कधी मागे नसायचे. एखादा भिकारी तिच्या दारात आला तर तिने कधीही त्यांना परत पाठवले नाही. तिच्या दारातून कधीच कोणी रिकाम्या हाताने परत जात नसे. एवढे नव्हे तर प्रभावती शेजाऱ्यांना देखील खूपच मदत करायची. प्रभावती तिच्या शेजारी राहणाऱ्या गरीब आणि दुःखी लोकांना नेहमी मदत करत असे. त्यांना ज्या काही गोष्टींची गरज असायची प्रभावती कोणताही विचार न करता त्यांना वस्तू ती देत असे. त्यामुळे शेजारचे लोक देखील तिचा खूप आदर करत असत. तिचे शेजारी तिला नेहमी म्हणायचे, प्रभावती, तू साक्षात देवीचा अवतार आहेस. देवी लक्ष्मीने स्वतः प्रभावतीच्या रूपाने जन्म घेतला आहे. सगळे शेजारी तिचे भरभरून कौतुक करायचे. कोणीही कधी तिच्याबद्दल वाईट बोलत नसे. परंतु प्रभावतीने कधीच त्याचा गर्व बाळगला नाही. ती नेहमी सर्वांचा आदर करायची. एके दिवशी प्रभावतीची एक शेजारीण प्रभावतीकडे आली. प्रभावतीने मोठ्या प्रेमाने तिचे स्वागत केले. तुला काय हवे आहे का, असे प्रभावतीने तिला विचारले. त्यावर ती शेजारीण म्हणाली, अगं प्रभावती, आज माझ्या घरी माझे नातेवाईक येणार आहेत. मी त्यांच्यासाठी जेवण बनवणार आहे, पण माझ्याकडे पोळीपाट लाटणे व तवा नाही. त्यामुळे तुझे पोळीपाट लाटणे व तवा मला देशील का?
तू या गोष्टी मला दिल्या तर तुझे मोठे उपकार होतील. त्यावर प्रभावती म्हणाली, यात काय मोठे उपकार माझ्याकडे आहे, मला त्याची आत्ता गरज नाही. हे पोळीपाट लाटणे व तवा तुम्ही घेऊन जाऊ शकता. प्रभावतीने आपले पोळीपाट लाटणे व तवा शेजारणीला दिले. तेव्हा शेजारीण प्रभावतीला म्हणते, तुमचे खूप आभार झाले, तुम्ही माझी अडचण दूर केली. माझे काम झाल्यावर तुमचे पोळीपाट लाटणे व तवा परत करेन. शेजारीण प्रभावतीच्या त्या वस्तू घेऊन जाते. त्यानंतर काही वेळाने दुसरी स्त्री प्रभावतीच्या घरी येते. प्रभावती तिचे खूप चांगले स्वागत करते, तिची विचारपूस करते. त्यावेळी शेजारीण प्रभावतीला म्हणते, माझ्या घरात खूपच घाण झाली आहे. माझे घर स्वच्छ करण्यासाठी माझ्याकडे झाडू नाही आहे, मला तुझा झाडू हवा आहे. त्यावर प्रभावती कोणताही विचार न करता त्या शेजारणीला आपला झाडू देते. ती शेजारीण प्रभावतीचा झाडू घेऊन निघून जाते. त्याच दिवशी काही वेळाने आणखीन एक स्त्री प्रभावतीच्या घरी येते. प्रभावती मोठ्या प्रेमाने स्वागत करते, तिची विचारपूस करते. प्रभावती त्या शेजारीला म्हणते, आज माझ्याकडे कसे येणे झाले, तुम्हाला काही हवे आहे का? त्यावर शेजारीण म्हणते, प्रभावती तू खूपच दयाळू आहेस, मला तुझी एक मदत हवी होती. त्यावर प्रभावती म्हणते, मी तुम्हाला नक्कीच मदत करेन. तेव्हा शेजारीण प्रभावतीला म्हणते, आज माझ्या घरी माझ्या मुलीला बघायला मुलाकडचे येणार आहेत आणि माझ्याकडे माझ्या मुलीला घालण्यासाठी एक सुद्धा दागिना नाही व चांगली साडीही नाही. मला काहीच कळत नाही, माझ्या मुलीला मी मुलासमोर कशी उभी करू? अंगावर दागिने आणि चांगली साडी नसल्यामुळे मुलाकडचे माझ्या मुलीला नकार देतील, त्यामुळे तुझ्याकडचे काही दागिने आणि साडी देशील का? अशी विनंती ती प्रभावतीला करते. त्यावर प्रभावती म्हणते, तुमची मुलगी माझ्या मुलीप्रमाणे आहे, दागिने व साडी तुम्हाला मी लगेच देते. प्रभावती आत जाऊन आपले दागिने व साडी घेऊन येते व म्हणते, ही साडी नेसल्यानंतर तुमची मुलगी खूपच सुंदर दिसेल. प्रभावती आपले दागिने व साडी त्या शेजारणीला देते. शेजारीण प्रभावतीने दिलेले दागिने व साडी घेऊन घरी जाते. त्या दिवशी सायंकाळच्या वेळी प्रभावतीच्या घरी एक स्त्री आपल्या लहान बाळाला घेऊन येते व प्रभावती त्या स्त्रीची विचारपूस करते आणि तिला काही हवे आहे का विचारते. त्यावर ती स्त्री म्हणते, प्रभावती तू खूपच दयाळू आहेस, तू सगळ्यांना मदत करतेस, मला एका वस्तूची आज गरज आहे, तू मला देशील का? त्यावर प्रभावती म्हणते, हो देईन ना, माझ्याकडे असेल तर मी देईन. त्यावर ती स्त्री म्हणते, माझ्या बाळाला खूप भूक लागली आहे, त्याला घालण्यासाठी माझ्या घरी दूध नाही, त्यामुळे तुझ्या घरातील थोडे दूध माझ्या बाळाला देशील का? त्यावर प्रभावती हो म्हणते व आपल्या घरातील दूध घेऊन येते आणि त्या शेजारणीला देते. शेजारीण प्रभावतीने दिलेले दूध घेऊन घरी जाते. रात्री प्रभावतीचा पती आपले दुकान बंद करून घरी येतो. पती घरी आल्यानंतर प्रभावती सगळ्यांना जेवू घालते व सर्वजण झोपी जातात.
सकाळी उठल्यानंतर त्यांच्या कानावर एक वाईट बातमी येते. एक माणूस धावत प्रभावतीच्या घरी येतो व प्रभावतीच्या नवऱ्याला म्हणतो, तुझे दुकान रात्री कोणीतरी लुटले आहे. तुझ्या दुकानातील सर्व सामान गायब आहे. त्यावर प्रभावतीचा पती खूपच घाबरतो. तो आपल्या दुकानाकडे धाव घेतो. तेथे बघतो तर सर्व सामान चोरीला गेलेले असते. तो हताश होतो, घरी येतो. प्रभावतीला सर्व हकीकत सांगतो. त्यावर प्रभावती म्हणते, अहो तुम्ही एवढे घाबरू नका, तर आपले काही सगळे गेले नाही. आपल्या घरात आणखीनही दागिने आहेत, त्यातून आपण काहीतरी करू, असे प्रभावती आपल्या पतीला म्हणते. प्रभावती आपल्या घरात जाते. आपल्या घरातील आणखीन दागिने आहेत ते घेण्यासाठी जाते, तर ते दागिने तेथे नसतात. त्यावर प्रभावती पतीला हे सांगते की दागिने घरी नाहीत. मग प्रभावतीचा नवरा प प्रभावतीला खूपच बोलतो, ती तुझ्यामुळे सर्व झाले आहे असे तो म्हणतो. त्यावर प्रभावती म्हणते, अहो हे दागिने गेले असले तरी मी काल शेजारणीला थोडे दागिने दिले आहेत, ते दागिने तिच्याकडून घेऊन येते. त्यानंतर प्रभावती त्या शेजारणीकडे जाते, पण ती शेजारीण तेथे नसते. ती घर सोडून पळून गेलेली असते. ती शेजारीण प्रभावतीचे सर्व दागिने घेऊन पळून गेलेली असते. त्यानंतर प्रभावती घरी येते व घडलेला सर्व प्रकार आपल्या पतीला सांगते. यावर प्रभावतीचा पती तिच्यावर जास्तच रागावतो, त्याला काही नाही नाही ते बोलतो. प्रभावतीची सासू ही प्रभावतीला बोलते की तुझ्यामुळेच हे सर्व झाले आहे. प्रभावतीला सर्वजणच बोलायला सुरुवात करतात व तिला तिचा पती म्हणतो, तुझ्यामुळे हे सर्व माझे वैभव गेले आहे. तू लोकांना मदत करतेस, कुणालाही घरात बोलवतेस, त्यापैकीच कोणीतरी आपल्या घरामध्ये व दुकानामध्ये चोरी केली आहे. तुझ्या स्वभावामुळे हे घडलं आहे. सासू ही तिला खूप बोलते. त्यानंतर प्रभावतीचा पती प्रभावतीला म्हणतो, तू माझे आयुष्य उद्ध्वस्त केले आहेस. तू या घरात राहिलीस तर आणखीनच मी उद्ध्वस्त होईन. त्यामुळे तू या घरातून निघून जा. तू कोठेही जा, तू जीव दिलास तर चालेल, पण तू माझ्या घरात राहू नकोस, असे म्हणून प्रभावतीचा पती प्रभावतीला घरातून बाहेर काढतो. प्रभावती नवऱ्याला, सासू सासऱ्याला विनंती करते की मी कुठे जाऊ, मला आपल्या घरामध्ये राहू द्या. तू कोठेही जा, पण आमच्या घरात तू राहू नकोस, असे म्हणून प्रभावतीचा पती प्रभावतीला घरातून बाहेर काढतो. प्रभावती रडत रडत भटकू लागते. एका लक्ष्मी मातेच्या मंदिरात प्रभावती जाते. तेथे लक्ष्मी मातेला प्रार्थना करते. आपली व्यथा लक्ष्मी मातेला सांगते. लक्ष्मी मातेला म्हणते, माझा पती मला घरी ठेवून घेत नाही, तर मी माझ्या पतीशिवाय जगू शकत नाही, तर मी जगून तरी काय करू, असे म्हण म्हणते व ती जीव देण्यासाठी निघते. ती एका नदीच्या काठी येते. ती पाण्यात उडी मारून जीव देणार असते. त्याचवेळी साक्षात लक्ष्मी माता तिथे प्रकट होते.
आपल्यासमोर लक्ष्मी मातेला पाहून प्रभावती आनंदी होते. लक्ष्मी मातेला नमस्कार करते व लक्ष्मी मातेला म्हणते, हे लक्ष्मी माते, माझ्याकडून काही चुका घडल्या आहेत, त्यामुळे माझ्या पतीने मला घरातून बाहेर काढले आहे. मी माझ्या पतीशिवाय राहू शकत नाही, त्यामुळे मी जीव देत आहे. मी जगून तरी काय करू, कारण माझा पती मला घरी घेत नाही आहे. त्यावर लक्ष्मी माता प्रभावतीला म्हणते, प्रभावती, तू खूपच गुणी व दयाळू स्त्री आहेस, पण तुझ्या या स्वभावामुळे तुझ्या हातून काही चुका घडल्या आहेत. ज्या घरामध्ये अशा गोष्टी घडतात त्या त्या ठिकाणी मी राहत नाही, त्या वस्तूंसह मी बाहेर पडते. त्यावेळी प्रभावती लक्ष्मी मातेला म्हणते, अशा कोणत्या चुका माझ्या हातून घडल्या आहेत लक्ष्मी माते, ते मला सांगाल का? तेव्हा लक्ष्मी माता म्हणते, अशा काही घरातील वस्तू तू दुसऱ्यांना दिली आहेस, त्यामध्ये माझे स्थान असते, त्यामुळे मी तुझ्या घरातून निघून आली आहे. तू तुझ्या घरातील पोळीपाट लाटणे व तवा दुसऱ्याला दिलास. पोळीपाट लाटणे व तवा हे आपल्या घराचे पावित्र्य असते. ते घरामध्ये सुस्थितीत असणे महत्त्वाचे आहे. पोळीपाट लाटणे वापरून आपण भगवान विष्णूंसाठी प्रसाद बनवतो व तव्यावर भाजलेली पहिली पोळी आपण गाईला देतो. या वस्तू तू दुसऱ्याला the less, त्यामुळे मी त्या वस्तूंसोबत बाहेर पडले. त्यानंतर तू दुसरी वस्तू म्हणजे झाडू तू तुझ्या शेजारणीला दिलीस. ही अशी वस्तू आहे त्यामध्ये माझा नेहमी वास असतो. झाडूने आपण आपले घर स्वच्छ करत असतो आणि आपल्या घरामध्ये सकारात्मक वातावरण निर्माण करत असतो. अशी वस्तू तू दुसऱ्याला दिलीस आणि त्यातून माझेही अस्तित्व घरातून बाहेर गेले. घरातील झाडू कधीही दुसऱ्याला देऊ नये आणि तो दुसऱ्याला दिसू नये अशा ठिकाणी ठेवायचा असतो. तू तुझे दागिने, तुझे सौभाग्य अलंकार तू दुसऱ्याला the less. विवाहित स्त्रीच्या सौभाग्य अलंकार हे लक्ष्मी स्वरूप असते, ते दुसऱ्याला देऊ नये. अशा वस्तू तू दुसऱ्याला दिलीस, त्यामुळे त्यांचे पावित्र्य राखले गेले नाही, त्यामुळे त्या वस्तूंसोबत मी घरातून बाहेर पडले. त्याचबरोबर तू तुझ्या घरातील दूध दुसऱ्याला the less. सायंकाळच्या वेळी आपल्या घरातील पांढऱ्या वस्तू दुसऱ्याला देऊ नयेत. अशा वस्तू दुसऱ्याला दिल्याने आपल्या घरातील लक्ष्मी ही दुसऱ्याच्या घरी निघून जाते. म्हणून घरातील दूध, दही अशा वस्तू सायंकाळच्या वेळी दुसऱ्याला देऊ नयेत. अशा वस्तू आपल्या घरातील दुसऱ्याला दिल्यामुळे आपल्या घरासाठी तो अशुभ काळ ठरतो. प्रभावती लक्ष्मी मातेला म्हणते, हे लक्ष्मी माते, माझ्या हातून चुका घडल्या आहेत, त्यामुळे मी आता जीव देते. माझा पतीही मला घरी घेणार नाही. त्यावर लक्ष्मी माता म्हणते, प्रभावती, तू ह्या चुका केल्या आहेस, पण तू काही चांगले कर्मही केले आहेस, त्यामुळे तुझे वैभव मी तुला परत देत आहे. तू घरी जा. त्यावर प्रभावती खुश होते आणि लक्ष्मी मातेला नमस्कार करून आपल्या घरी जाण्यास निघते. प्रभावती घरी जात असतानाच तिला वाटेत तिचा पती भेटतो, कारण तोही आपल्या पत्नीला शोधत शोधत आलेला असतो. तो आपल्या पत्नीला पाहून खुश होतो.
प्रभावतीचा पती प्रभावतीला म्हणतो, लक्ष्मी मातेच्या कृपेने आपले गेलेले वैभव परत मिळाले आहे. हे सगळे तुझ्याच कृपेने झाले आहे. तुझ्या चांगल्या वागणुकीमुळे आपल्याला हे वैभव परत मिळाले आहे. प्रभावतीचा पती प्रभावतीची माफी मागतो आणि तिला सांगतो की ज्या लोकांनी आपली संपत्ती लुटली होती, आपले दुकान लुटले होते, त्या लोकांनी आपल्या सर्व वस्तू परत दिल्या आहेत आणि त्यांनी लक्ष्मी मातेची माफी मागितली आहे. हे ऐकताच प्रभावती खुश होते आणि आपल्या पतीसह आपल्या घरी जाते. प्रभावतीला आपली चूक कळून येते, त्यामुळे ती इथून पुढे कधीही या वस्तू दुसऱ्याला देत नाही. तर मैत्रिणींनो, आपल्या लक्षात आले असेल की आपल्या घरातील या वस्तू दुसऱ्याला देऊ नयेत, यामुळे आपल्या घरातील लक्ष्मी निघून जाते, आपला वाईट काळ सुरू होतो. तुम्हाला आजची कथा कशी वाटली हे कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओ लाईक करा, शेअर करा आणि Sarika Bhakti Vishwa या यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद.